ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या संदर्भात हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या होत्या. मात्र केवळ 60 तक्रारी प्राप्त झाल्या होत्या, सूचना प्राप्त झाल्या होत्या. मात्र शेवटच्या दिवशी तब्बल 200 हरकती आणि सूचना दाखल करण्यात आल्या आहेत. महानगरपालिकेच्या एकंदर 2017 साली झालेल्या निवडणुकीत 4 सदस्यांचा एक प्रभाग होता. त्यात 32 प्रभागांमध्ये 4 तर एका प्रभागामध्ये 3 सदस्यांचा प्रभाग होता. यंदाच्या निवडणुकीमध्ये हीच रचना कायम ठेवण्यात आली आहे आणि नगरसेवकांच्या संख्येत वाढ झालेली नाही. 4 सदस्यांच्या प्रभाग रचनेत 50 ते 62 हजार लोकसंख्येचा प्रभाग तयार करण्यात आला आहे. हरकती आणि सूचना सादर करण्यासाठी 4 सप्टेंबरपर्यंत मुदत होती. मात्र अगदी आदल्या दिवशीपर्यंत फक्त 60 तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. आता शेवटच्या दिवशी तब्बल 200 हरकती आणि सूचना प्राप्त झाल्याने या संदर्भात आता मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा निवडणुकीतला इंटरेस्ट जागा झाला असल्याचं बोललं जात आहे.